वळूया पुढच्या बातमीकडे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना दहा कोटींची मानहानीची नोटीस सनातन संस्थेनं पाठवली. सनातन संस्थेला दहशतवादी म्हटल्यामुळे ही नोटीस पाठवण्यात आली. बिनशर्त माफी मागा, नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरं जा, असा इशारा या नोटिशीतून देण्यात आला. भगवा दहशतवाद नाही तर hindutvawadi किंवा sanatani दहशतवाद म्हणा, असं वक्तव्य prithviraj chavan यांनी केलेलं होतं. prithviraj chavan नेमकं काय म्हणाले होते ज्यामुळे हा सगळा वाद उद्भवलाय, पाहूया.
आता भगवा शब्द कृपा करून मी नम्र विनंती करतो, वापरू नका. भगवा शब्द हा संबंध महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता पवित्र शब्द आहे. हा शिवछत्रपतींच्या ध्वजाचा रंग आहे. तो कृपा करून या आतंकवादाला रंगाशी जोडू नका. मी माझ्या काँग्रेसच्या सहकार्याने विनंती करतो. तुम्हाला म्हणायचं असेल तर sanatani आतंकवाद म्हणा, hindutvawadi आतंकवाद म्हणा, पण रंग देऊ नका त्याला, कारण रंग आमच्याकरता महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाकरता पवित्र रंग आहे.
उपमुख्यमंत्री ajit pawar सध्या बीडच्या दौऱ्यावर आहेत. वेगवेगळे प्रश्न मांडणाऱ्या बीडकरांना अजित पवारांनी संयमाचा सल्ला दिला. ajit pawar यांनी champavati krida मंडळाचा आढावा घेतला. या परिसरात असलेल्या कचरा पाहून दादांनी सर्वात आधी हा कचरा हटवून तिथे पार्किंग करण्याच्या सूचना केल्यात. माझ्याकडे काही जादूची कांडी नाही, तुम्ही सहकार्य केलं तर इथे विकास होईल, जर सहकार्य केलं नाही तर मी जातो, असं म्हणत उतावीळ झालेल्या बीडकरांबाबत अजितदादांनी नाराजीही व्यक्त केली.
आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय. जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन, नाही तर मी आपला जातो. दोन मिनिटं थांबा ना, त्यांचं होऊ दे.